46 खासदारांना निलंबित करणारा मोदी सरकार, मोदी तेरी तानाशाही, मोदी तेरी हिटलरशाही, मोदी तेरी तानाशाही, मोदी तेरी हिटलरशाही. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबाद. भाजप सरकारचं करायचं का? जो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है. अरे नरेंद्र मोदी होश में आओ, भाजप सरकार होश में आओ. अरे जो हिटलर की चाल चलेगा, जो हिटलर की चाल चलेगा.
जे 146 इंडिया आघाडीचे खासदार ज्यांचं निलंबन झालंय त्या विरोधात, त्या निर्णयाच्या विरोधात आज देशभरात इंडिया आघाडीच्या माध्यमातून खूप मोठी आंदोलनं ह्या ठिकाणी तुम्हाला कलेक्टर ऑफिसच्या आणि हेडक्वार्टरच्या बाहेर होताना दिसत आहेत. आम्ही देखील सोलापुरात सगळे इंडिया आघाडीचे जेवढे अलायन्स पार्टनर्स आहेत आम्ही सगळे ह्या ठिकाणी उपस्थित आहोत आणि ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आज विरोधकांनी प्रश्न विचारले म्हणून सत्ताधारी जो पक्ष अतिशय अहंकारी पक्ष आहे त्यांच्या विरोधात त्यांच्या चुकावर प्रश्न विचारले म्हणून आमच्या खासदारांचं निलंबन केलं. त्यांची एक खासदार म्हणाली की विरोधक जास्त प्रश्न विचारतात म्हणून त्यांचं निलंबन केलं गेलं. या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. म्हणजे एवढे अहंकारी आहेत की त्यांना कोणी काही विचारू नाही. एका लोकशाहीमध्ये कॉन्क्रीट ऑपोजिशन जे असतं ते खूप गरजेचं असतं आणि त्यांच्या पक्षाचेच अनेक जे पंतप्रधान होऊन गेले त्यांनी नेहमी जो विरोधी पक्ष आहे त्याला सन्मानाने रिस्पेक्टनी वागणूक दिली आहे, पण हे मोदीजी होताना दिसत नाही आहे. ही लोकशाहीला खूप मोठा हा खतरा आहे आणि एवढं जर कोण अहंकारी होत असेल तरी लोकशाही कशी टिकेल आणि ह्या देशाच्या गोरगरिबांकडे कोण लक्ष देईल? कारण का एका माणसाला फक्त कॉन्सन्ट्रेशन ऑफ पॉवर की त्यालाच सत्ता कशी मिळायला पाहिजे, त्यालाच पैसा कसा मिळाला पाहिजे ह्याकडे लक्ष आहे. जेव्हा संसदेमध्ये सुरक्षेत खूप मोठी चूक झाली आणि त्या ठिकाणी 3 ते 4 लोक शिरली, त्यावेळेस आम्ही फक्त प्रश्न विचारला त्यांना की हे कसं झालं, ते त्यांना आवडलं नाही आणि म्हणून काही खासदार तर तिथे उपस्थित पण नव्हते, त्यांचं निलंबन झालं. आणि आज हे सगळं होताना आपल्या देशाची एक लेक जिने आपल्या देशासाठी रेसलिंगच्या माध्यमातून ऑलिम्पिक कॉमनवेल्थचं मेडल मिळवलेलं, तिने आज निर्णय घेतला त्या तरुणीने की ती कुस्ती खेळणार नाही आहे, कारण का तिच्यावर ज्यांनी अत्याचार केला त्या खासदाराला परत त्या रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचा अध्यक्ष बनवलं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जे महिलांवर अत्याचार करतात, ज्यांच्यामुळे पास दिला जातो खासदार प्रेक्षक गॅलरीमधल्या लोकांना, त्या लोकांचं निलंबन होत नाही, पण जे एक साधा प्रश्न विचारतात त्यांचं निलंबन ह्या देशात, ह्या संसदेत होत असेल तर त्या गोष्टीची आम्ही निंदा करतो. आणि इंडिया आघाडी ही एकत्र लढणार आहे, ही आम्ही एक होऊन, आमचा विरोधक केवळ भाजप आहे, आमचा विरोधक जो आहे तो जो धर्म जात पातवर राजकारण करणारा हा पक्ष आहे, जो महागाई कमी करत नाहीये, जो बेरोजगारी वाढवतोय, जो फक्त एका माणसालाच फेवर करतोय, त्याच्या विरोधात आमची लढाई आहे. आज जरी आम्ही एक ठिकाणी पूनम गेटच्या बाहेर असलो तरी उद्यापासून तुम्हाला ही घरोघरी गल्ली बोळात आम्ही ही लढाई घेऊन जाणार आहोत. आणि ज्या सामान्य माणसाचा आवाज दाबायचा प्रयत्न ही सत्ताधारी, अहंकारी सत्ताधारी करणार आहेत, त्या सामान्य माणसाला ह्या इंडिया आघाडीच्या माध्यमातून आधार मिळण्याचा आम्ही त्या ठिकाणी उद्यापासून प्रयास करणार आहोत.
इंडिया आघाडीच्या या आंदोलनामध्ये सामील झालेल्या सर्व पक्षीय नेत्यांचं, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांचं येथे आम आदमी पक्षाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आल्यानंतर मला असं म्हणावंसं वाटतंय की आतापर्यंत जेवढ्या घोषणा झाल्या त्याच्यामध्ये कुठेतरी ऊर्जा ही कमी वाटत आहे, ऊर्जा आपली कुठेतरी कमी वाटत आहे. या मोदीच्या विरोधात लढणं आपण जेवढं समजतो तेवढं सोपं नाही. त्यामुळे आपल्याला आपला आवाज त्या दिल्लीपर्यंत जाण्यासाठी जोरात घोषणा द्याव्या लागणार आहेत. त्यामुळे सर्वांनी माझ्या पाठोपाठ एकदा जोरात घोषणा द्या. अरे मोदी तेरी तानाशाही, अरे मोदी तेरी तानाशाही, अरे मोदी तेरी हिटलरशाही, अरे मोदी तेरी तानाशाही, अरे मोदी तेरी हिटलरशाही. खरं तर आपण आज इथं सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले आहोत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांची ताकद ही एकत्र झाल्यानंतर या मोदीला त्याच्या अहंकारातून, त्याच्या या सरकारातून खाली पाडण्यासाठी आपल्याला नक्कीच यश मिळणार आहे. कारण गेले 10 वर्ष आपण बघत आहोत, भारतीय देशातील, आपल्या देशातील जनतेला वेड्यात काढायचं काम या मोदीनं केलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी जेवढ्या घोषणा दिलेल्या आहेत, त्यांनी जेवढं खरं तर सांगायला म्हणजे आज लाज वाटत आहे. आपण भारताचे नागरिक आहोत. आपल्या भारत देशाचा प्रधानमंत्री उघड्या सभेमध्ये घोषणा देतो की राजस्थानमध्ये 450 रुपयाला सिलेंडर मिळणार आणि सरकार निवडून आल्यानंतर केंद्र सरकार म्हणते की 450ला मिळणार नाही. हे लाजीरवाणी बाब आहे. या मोदीला ज्या पदावर ते काम करतायत त्या पदावर देशाच्या नागरिकांना असं खोटं बोलणं शोभतं का? आज खऱ्या तर आजच्या आपल्या इतिहासामध्ये एवढा ना करता प्रधानमंत्री भारत देशाला कधीच मिळाला नव्हता. भारत देश हा आपल्या अतिशय संकटातून वर आलेला आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झालं त्याच्यानंतर भारतामध्ये अनेक अडचणी होत्या, भारत देशामध्ये अनेक समस्या होत्या. आज सांगायत जेवढ्या प्रधानमंत्री निवडून प्रधानमंत्री होत्या त्या सर्वांनी देशाला उभं करण्याचं काम केलंय, देशाला तयार करण्याचं काम केलंय. मात्र हा असा एकमेव प्रधानमंत्री आपल्याला मिळालाय की जो देशाला विकायचं काम करतोय, उभा राहिलेल्या देशाला परत बसवण्याचं काम करतोय. तर आपण जर सगळेजण एकत्र आलो नाही, आपला आवाज तिथपर्यंत पोहोचवला नाही आणि इंडिया आघाडी ही फक्त आपली इथपर्यंत मर्यादित राहिली नाही पाहिजे. इंडिया आघाडी खऱ्या अर्थाने तळागाळामध्ये जो व्यक्ती मोबाईल बघत नाही, जो व्यक्ती टीव्ही बघत नाही, त्याच्यापर्यंत पण ही बातमी गेली पाहिजे की इंडिया आघाडी आहे. इंडिया आघाडीमध्ये आपण जे सगळे नेते मंडळी आहोत, आपण सगळ्यांनी त्या लोकांना सांगितलं पाहिजे, घराघरामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे की आज देश कोणत्या अडचणीत आहे. खरं पाहिलं तर देश फार मोठ्या अडचणीत आहे, मात्र ज्यांच्याकडे मोबाईल नाही, ज्यांच्याकडे टीव्ही नाही, त्यांना अजून याचं गांभीर्य माहीत नाहीये. जो सर्वसामान्य माणूस आहे, रोज 200 रुपये कमवतो, संध्याकाळी आपलं घर चालवतो, त्या व्यक्तीला खरंच माहिती नाही देशामध्ये काय अडचणी आहेत. त्यामुळे त्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि देश कोणत्या अडचणीतून जातोय, हा प्रधानमंत्री कसा आपल्या देशासाठी धोकादायक आहे हे आपल्याला लोकांना समजून सांगायचं आहे. त्यासाठी सर्व इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आपण सगळेजण लढून मिळून एकत्र या हुकुमशाहीच्या विरोधात, या तानाशाहीच्या विरोधात, या हिटलरशाहीच्या विरोधात लढूया आणि देशाला या हिटलरशाहीमधून बाहेर काढून परत लोकशाही प्रत्येक घराघरामध्ये देशामध्ये रुजवूया. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।